मनोज जरांगे पाटलांचं उपोषण स्थगित. 2 दिवसांनंतर राज्यव्यापी दौऱ्याची तयारी करणार, तर विधानसभेसाठी उमेदवारांची करणार चाचपणी. मंत्रिमंडळ बैठकीत अजित पवार, गिरीश महाजन यांच्यात खडाजंगी झाल्याची माहिती. गिरीश महाजनांची निधीची मागणी, तर अजितदादांनी मागणी फेटाळली. राज्यात एक फुल दोन डाऊटफुल नेत्यांचा संघर्ष. संजय राऊतांचा शिंदे फडणवीस अजितदादांवर घणाघात, तर शहांच्या मनातील मुख्यमंत्री फडणवीस नाहीत, राऊतांचं वक्तव्य. पूजा खेडकरांना अपंगत्वाचं प्रमाणपत्र देणाऱ्यांचे धाबे दणाणले. खोटं प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांच्या चौकशीचे पुणे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश, तर खेडकरांच्या आईवडिलांचा घटस्फोटही संशयाच्या भोवऱ्यात. मनमाड बाजार समितीत कांदा लिलाव बंद. हमाल मापारी यांनी लिलाव पाडले बंद. लिलाव ठप्प झाल्यामुळे शेतकरी चिंतेत. वाढवण बंदर विरोधी संघटनांचं आजपासून पालघरमध्ये 3 दिवसीय लाक्षणिक उपोषण. बंदर रद्द करण्याची स्थानिक भूमिपुत्रांची मागणी. कोल्हापुरात पंचगंगा नदी इशारा पातळीकडे, तर सांगलीतील चांदोली धरणही 83% भरलं. Gadchiroli लाही पुराचा वेढा. कोकण, ठाणे, कल्याण डोंबिवलीतही पाऊस. नेपाळच्या काठमांडूत विमानाचा अपघात. टेक ऑफ करताना रनवेवरून विमान घसरलं. 19 पैकी 18 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती. त्रिभुवन इंटरनॅशनल एअरपोर्टवरची घटना.